मिरज पूर्व भागामध्ये शेतीसाठी पाणी कमतरता बसल्याने दुष्काळग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. अशावेळी पाटबंधारे विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे येथील शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झाले. शेतकऱ्यांना टंचाई निधीतून पाणी मिळावं या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादीचे युवा नेते विज्ञानदादा माने यांनी उपोषण सुरू केलं. याला पाठिंबा दर्शवण्यासाठी शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते, ठाकरे गट यांनी पाठिंबा दर्शवला. याप्रसंगी मनोज बाबा शिंदे, विराज दादा नाईक व मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते.
आणि आंदोलनाला बसलेले आहेत. आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि जो अधिकारी याच्यामध्ये दोषी आहे त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही त्यांना पाठिंबा देतो. त्याच पद्धतीनं पालकमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, कारण पालकमंत्र्यांना जिल्ह्याचं नियोजन करता येत नाही. मागं शंभूराजे देसाईंनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी कोयनेचं पाणी सोडणार नाही, म्हणजे पालकमंत्री आपले गप्प बसले, त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाही. खरं तर ही जबाबदारी पालकमंत्र्याची आहे. ते पाणी, त्या पाण्याचा सातारा जिल्ह्याला शून्य उपयोग आहे. ते पाणी खास करून दुष्काळी पट्ट्यासाठी आहे. मग ते सोलापूर जिल्ह्यातला काही भाग असेल, सांगलीतला काही भाग असेल, याच्यासाठी ते पाण्याचं नियोजन असते. आणि म्हणजे अशा वेळेला पालकमंत्री जर तोंड मूग गिळून गप्प बसत असतील तर माझं मत आहे पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांना या मंत्रिपदावर, पालकमंत्रीपदावर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि म्हणून आमच्या मित्रपक्षानं केलेलं आंदोलन आहे ते योग्य असल्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा द्यायला या ठिकाणी बसलेलो आहे. धन्यवाद.